मुख्यमंत्री साहेबांना, दोनही उपमुख्यमंत्री साहेबांना सोबत घ्या आणि आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा आदेश अध्यादेश आम्हाला आज संध्याकाळपर्यंत द्या किंवा आज रात्रीत प्रयत्न करा. उद्या आम्हाला अकरा बारा वाजेपर्यंत द्या, मात्र त्यानंतर मग मी आझाद मैदानाकडे जाईल. तुम्हाला आमची लिफ्ट आहे, आमची तुम्हाला साथ आहे, आमचा हेकेकोरपणा नाही. तिथं गेलं तरी आरक्षण घ्यायचं, इथून घ्यायचं, इथून उठत नसतो मग मी. आणि आम्ही तिकडे जमिनीवर शेतात बसतो तरी मागणी आमची आरक्षणाची. आम्ही इथं आलो आरक्षण घेण्यासाठी आलो. मला डाटा पाहिजे, याचा अध्यादेश पाहिजे, केसेसच्या बाबतचं पत्र पाहिजे आणि मोफत शिक्षणाच्या बद्दलचा आणि राखीव जागा ठेवण्याच्या बद्दलचा सुद्धा निर्णय पाहिजे. जो अध्यादेश आपण काढणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा, पंधरा मिनिटात जी आर द्यायला लागले तिथे. हा हे म्हणते का आता, हे म्हणते का मी नाही, मग ते जर अध्यादेश आपल्याला पंधरा मिनिटात देत असले तरी आम्ही आझाद मैदानाला जाणारच आहे. दिलं तरी आझाद मैदानाला जाणार, नाही दिलं तरी जाणार, दिलं तर गुलाल उधळायला जाणार, नाही दिलं तर आम्हाला उपोषण करायला जाणार. सुट्टी आपल्यापाशी नाही तरी आम्हाला त्याच्यातलं पार नाही वाटायचे. याच्यातलं एखादं फक्त शब्द फेकतो हो केला ना तुम्ही लय बाहेर आला तर त्यामुळे मला पटकून बाहेर यावं लागतं. मग मग वाचण्यावर ध्यान असतं. मी रात्री जागा आहे माय बापा, शपथ सांगतो मी, शब्द फेकतो वाचण्या. हा मला ते वाचितो मी, कोणता काय शब्द बोललाय सचिव याच्यावर ध्यान देतो, चुकीचा शब्द आहे का, याच्यात काना मात्रा हुकला काय. माझ्या बापाचा माझ्या बाप बापाच्या पोराचं वाटोळं होईल एक जर काना मात्रा हुकला, एवढं लढून आपला उपयोग नाही होणार. म्हणून याच्यावर अभ्यास करावा लागतो, याच्यावरती वाचायला लागतं. वेळ दिला, उची उशीर झाला का बाहेर ते तणका चालू होतो, ताना दोन ते हलग्यावाले ते तुमचा ताणच चालू होतो. मला वाटतं मला बोडी ते का पण चला आपलं बाहेर पटकून. म्हणजे तुमच्या विश्वास दाखवत असं नाही, तुमचे इतके विश्वास माझ्यावर कोणालाच नाही, कोणावर टाकत नाही तुम्ही, इतका माझ्यावर विश्वास टाकतात आणि मी बी जीव बी द्यायला तुमच्यासाठी तयार आहे. याच कारणात त्यांचं काय होतंय बघूयात आपण. त्यांना आत्ता आणि रात्रीचा वेळ दिलाय, त्याच्यावरती आता अभ्यासक बोलून जे महाराष्ट्रात कुणी अभ्यासक असतील त्यांनी रातोरात या, आम्हाला सांगू नका, नाही तर उद्या त्याला परत तिकडे बॉम्बलायचा तिकडे हे नाही ते नाही, तो काही शब्द घ्यायचा असल्या सांग इकडे.
आपण त्याच्यावरती चर्चा करूया, त्याच्यावर अभ्यास करू, त्याच्यावर वाचू. आपणही संध्याकाळी याच्यावर चर्चा करू एकत्रित. तिथं जिथं तिथं कोणाला वाहनाला त्रास होईल असं काय करू नका. सगळेजण इकडे थांबा, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, तुम्ही माझ्या नाही. आपल्यापासून कोणालाही मुंबईकराला त्रास होऊ द्यायचा नाही, कारण मुंबईतले भाऊ सुद्धा सगळे जनता आपली आहे, आपण त्यांचे. एकमेकावर माया करायला शिकायचं. सगळ्यांनी त्या मार्केटकडे या, तिथं सगळ्यांनी आता जेवण फिवणं करू. आपण याच्यावर अभ्यास करत बसू. आणि आपल्याला आझाद मैदानाला गेलं तरी आरक्षण घ्यायचं, इथून घ्यायचं, कुठून घ्या. आपण तर पहिलेच म्हणलो होतो, आंतरवालीत दिलं तरी आम्हाला घ्यायचंच आहे. आणि तुम्ही पेठात दिलं तरी घ्यायचं, नगरमध्ये दिलं तरी घ्यायचं, पुण्यात दिलं तरी घ्यायचं, आणि आझाद मैदानाला गेलं तरी घ्यायचं. आझाद मैदान कॅन्सर आहे का आपलं? नाही. आपण म्हणलं तर महागार नाही, देताच द्या, मग काय हरकत नाही ना. आम्हाला काय तिथं जाऊन काय घर बांधायचे काय? आम्हाला तिथं जाऊन काय काय जागा करायचं काय? सगळ्या जागा दोन दोन गुंठे, पलीकडून तू अलीकडून घे, मग काही असं काय नाही ना. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या, आपल्याला अभ्यास पूर्ण व्हावा लागेल, दूरदृष्टी ठेवावी लागणार आहे. त्यांनी ते आपण त्या तीन चार मागण्या आता केल्या, त्याबद्दल ते शासन निर्णय दिले, त्यासाठी इकडे आलेलो होतो आपण. आपलं काय म्हणणं आहे? पण तरी ते आल्याच्या नंतर वाचूनच निर्णय समाजाला विचारून घेतला जाईल. म्हणजे तुम्ही आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ते त्या चुकीला म्हणजे मी काय हाल हा म्हणणार नाही, म्हणून तर तुमचा महाविश्वास आहे माझ्यावर. मला पक्क लागतंय तर जमतंय. ते आल्यावर पुन्हा आणखी एखादी एक पंधरा मिनिटांनी तरी म्हण पंधरा मिनिटं म्हणलं तरी दोन चार घंटे काही केले तरी लागणारच. जाऊन द्या ना, पण आज ते वेळ दिला, रात्र दिली, ते केव्हा आले का पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू. पुन्हा मी काही वकील बांधव काय आता असं घेऊन बसतो, चर्चा करतो आता त्याच्यावर लगेच जाणार जाणार. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांत आता जेवायकडे जायचं. आझाद मैदानचा उद्या निर्णय आपण सगळ्यांनी बसून उद्या घ्यायचा. निर्णय तुमचा, माझा, आपल्या समाजाचा, पण आरक्षण पूर्ण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही. एक मिनिट, यांचा काहीतरी प्रश्न. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट आडा नका करू, मला आवाज नाही यायचा. ते काय म्हणले तुम्ही सांगा मला. तालुका वाईट हा डेटा म्हणलं तालुका वाईट नसतो आहे का? आता डेटामध्ये ज्याला प्रमाणपत्र मिळालंय तो घरावाईच म्हणा, तालुका वाईट कशाला, घरावाईचा झाला तो. आता मात्र मुंबईच्या सगळ्या मराठा बांधवावर जबाबदारी आजची वाढली. थोडं जेवणाचं आणि पाण्याचं या लेकरांना तातडीनं करा आणि सगळ्यांनी तिकडे बाजूला जाऊन आराम करा. ते ग्राउंड कुठे आहे बघा, सगळे तिकडे चला. आझाद मैदानचा निर्णय उद्या बारा वाजता आपण घेणार आहे. आणि जर सरकारला कळवळायला सांगतो, मी जर आझाद मैदानकडून निघालो तर मागं वळणार नाही. मग आता ही सरकारला द्यायचा का आजचा आणि आजचा आणि रात्रीचा वेळ द्यायचा का सरकारला? जाऊ द्या, एवढ्या वेळेस देऊन टाकून लय दिले आपण सात महिने करतात का बघू नाही, उद्या त्याला निघाले ते काय दिशेने.